सकाळी घरातलं सगळं आवरलं आणि मी निघाले आहे वरुळीला, कारण की माझं थोडंसं काम आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी घेतला ग्रीन टी, कारण ग्रीन टी संपला होता, त्याच्याशिवाय दिवसच चांगला जात नाही. मग हे केल्यानंतर मी आले शिवच्या स्कूलमध्ये. आज ओपन डे आहे. खूप छान मार्क्स मिळाले, छान कौतुक झालं, छान गप्पा वगैरे झाल्या, हे सगळं झालं, खूप छान वाटलं. हे झाल्यानंतर मी घरी आले. घरामध्ये 2-3 दिवसापासून साड्या, ड्रेसेस असतील तसेच पडले होते, काही घड्या वगैरे घातल्या नव्हत्या. मग हे छान घड्या वगैरे घातल्या, सगळं छान आवरलं. ड्रेसिंग असेल, इकडं तिकडं अस्ताव्यस्त सगळं सामान पडलेलं होतं, मग तेही आवरलं. सगळ्या बॅग्ज असतील, माझ्या पर्स असतील, हेही इकडं तिकडं पडलं होतं, कारण की एकदा पडलेली वस्तू तशीच पडून राहते. मग हेही सगळं आवरलं. नंतर बेड वगैरे क्लीन केला, कारण की आज मला झोपायचं आहे. म्हटलं जर रूम स्वच्छ नसेल तर काही छान झोप येत नाही, म्हणून म्हटलं सगळं छान आवरावं. मग हे झाल्यानंतर मग झाडू पण मारला मी घरामध्ये. मग फायनली रूम छान झाली. मग हे एवढं मी काम केलं, म्हटलं की थोडंसं आता फ्रेश व्हावं. छान फ्रेश वगैरे झाले, सगळं व्यवस्थित आवरलेलं पाहून मस्त वाटलं, आनंद वाटला. तर आता म्हटलं चला आता आपण झोपायला तयार आहे. Now I am ready to sleep. मग सगळं कर्टन वगैरे झाकून घेतलं, पूर्ण अंधार करून घेतला घरामध्ये आणि छान मस्त म्हटलं आता छान झोप लागेल आता आपल्याला. चला, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला आणि काही सजेशन असतील तर नक्की सांगा. Thank you.